नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी blouse design, जी दिसायला सुंदर आहे, बनवायला सोपी आहे अशी blouse design आपण बघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग जास्त वेळ नाही घेता छान व्हिडिओ छान अशी सुरुवात करू.
पूर्ण उंची आपण 13 अधिक 1 घेतलेली, 14 इंचाची, 9.5 इंचाची घडी म्हणजे आपलं 32 इंचाचं माप आहे. तर त्याच्यासाठी आपण 1.25 इंच शोल्डर आणि 1.25 इंच मोंढा घेतला. 1.25 इंचावर आपण दिला मोंढ्याचा आकार. त्याच्यानंतर वरती गळा रुंदी घेतली 2.25 आणि गळा उंची घ्यायची आहे आपल्याला 9.5 इंचाची. बघू शकता तुम्ही, आपण 9.5 घेतली आणि खाली आपल्याला पुन्हा एकदा 11वरती एक निशाणी मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2.75 इंचाची गळा रुंदी घेऊन हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा, इथे पण आपण एक रेष मारून घेतली. वरती आपल्याला म्हणजे वरती जो आपण चौकोन आधी केला तिथे मटका गळा आणि खाली जो चौकोन केला त्याला पानाचा आकार असा आपल्याला द्यायचा आहे. बघा, याच्याप्रमाणे आपल्याला आकार द्यायचा आहे आणि जो आकार आपण दिला आहे तो घ्यायचा आपल्याला कट करून, जो पानाचा आकार दिला तो, आणि नंतर तो पॅच आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छोटासा पॅच हा निघालेला आहे, तर तो बाजूला ठेवायचा आहे. नंतर आपण घ्यायचा आहे पीस, त्याच्यावरती ठेवायचं हे अस्तर. अस्तर ठेवल्यानंतर पिना लावून घ्यायची आहे, कारण आपण याला कॅनव्हास लावणार नाही आहे, म्हणून भरपूर साऱ्या पिना लावून घ्यायच्या आहे. पिना लावल्यामुळे फिनिशिंग छान येते आणि बघू शकता तुम्ही, ज्यांना शिलाई मारता येत नाही त्यांनी काय करायचं, असं पेनाने एक रेष मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित साधारण पाव इंच अंतर सोडून आणि ही रेषा आपण मारून घ्यायची आणि त्याच रेषेवरती ही शिलाई आपल्याला मारून घ्यायची. जिथे टोक आलं तिथे सुई खाली ठेवायची, नंतर कपडा फिरवायचा, म्हणजे टोक असतं ना ते आपोआप आपोआप निघतं. आता मधला जो कपडा आहे गळ्याचा तो कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर गळ्याला द्यायचे नॉचेस, शिलाईला धक्का लागला नाही पाहिजे इतकी काळजी आपण घ्यायची. बघा, नॉचेस देऊन झाल्यानंतर आपण हे पिना काढून घेणार आहे. पिना काढल्यानंतर अस्तरमध्ये फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती द्यायची दाबटीप. अगदी व्यवस्थित अशी दाबटीप आपल्याला द्यायची आहे. दोन्ही कपडा व्यवस्थित बोटाने पकडून आणि मगच दाबटीप द्यायची आपल्याला, म्हणजे काय होईल, कपडा गोळा होणार नाही आणि फिनिशिंग छान येईल. तर बघा, आपण व्यवस्थित अगदी बोटाने पकडून आणि सावकाश असं आपण ती दाबटीप देऊन घेतली. अगदी सुंदर असा गळा तयार झाला. नंतर कपड्याला पलटी मारायचा आणि अस्तर पूर्ण आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. हाताने एकदम परफेक्ट असा अस्तर दाबून धरायचं, म्हणजे काय होतं, कुठेही फुगा वगैरे पडत नाही. अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे. बघा, आपली शिलाई मारून झाल्यानंतर सगळा कपडा एक्स्ट्राचा जो आहे तो सगळा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
बघा आपला कपडा कट झाला. नंतर आपल्याला मारायचे आहेत टक्स. टक्ससाठी नॉचेस दिले आणि खाली अर्धा इंच वरती 4.5 इंच असं आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. तर पट्टी आपली छोटी असल्यामुळे आपण तिला जॉईंट दिला. जॉईंट दिल्यानंतर त्याच्यावरती द्यायची दापटीप, म्हणजे काय होईल ती पट्टी अगदी व्यवस्थित अशी दिसेल. आणि पट्टीला दापटीप दिल्यानंतर आपण एक साईडनी ती पट्टी फोल्ड करायची. नंतरून घ्यायची आपल्याला पीसवर ती ठेवून आणि शिवून घ्यायचे. सेंटरला आल्यानंतर मध्ये एक चुनी आपल्याला टाकायची आहे, म्हणजे काय होईल पाठीचा भाग वरती तरंगत नाही आणि ब्लाऊजला मागे फिनिशिंग छान येते. पट्टीवरती आपल्याला द्यायची दापटीप आणि दापटीप दिल्यानंतर पट्टीमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी व्यवस्थित अशी आपण शिलाई मारली आणि आपला मागचा भाग पूर्णपणे हा तयार झालेला आहे. तो बाजूला ठेवायचा आहे आपण. नंतर आपल्याला हा पॅच घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही हा पॅच आपण घेतला. त्याच्यासाठी आपल्याला छोटासा पेपर लागणार आहे. तो पॅच आपण ठेवून घ्यायचा आहे. बंद बाजू बंद बाजूकडेच करायची पेपरला. आणि काय करायचं, हा जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. आणि आखल्यानंतर आपल्याला जी खालची साईड आहे ती एक्स्ट्रा वाढून घ्यायची. 1-1.5 इंच आपल्याला ती वाढून घ्यायची. बघा आपण हा पॅच काढला. नंतर आपण आता आखून घेऊया पेनाने. त्याच्यावरती जेवढा इकडचा भाग आहे तेवढा साधारण इकडचा सुद्धा भाग आहे, तर हा आपण बाजूला ठेवूया. नंतर आपण घेतली पट्टी, 1.5 इंचाची ही पट्टी आहे, तिला असं दोघं बाजूनी फोल्ड करून पुन्हा एकदा फोल्ड करायची आणि त्याची ही सरळ पट्टी तयार करायची आपल्याला. बघा अगदी सोपी डिझाईन आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल. बघा आपण ही पट्टी तयार करतोय, अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे आपली, एकदम परफेक्ट अशी ती पट्टी तयार होणार आहे. दोघं बाजूने आधी थोडीशी मुडपून घ्यायची आणि नंतर ती मध्ये सेंटरला पुन्हा एकदा मुडपायची. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पेनाने आखलं आहे तिथपर्यंत आपल्याला ती पट्टी जॉईन करायची आहे. म्हणजे आपण काय केलं, आधी सेंटरला एक पट्टी लावून घेतली आणि तिथून इकडच्या बाजूला नंतर तिकडच्या बाजूला ह्या पट्ट्या आपल्याला लावून घ्यायच्या ह्याप्रमाणे.
बघा, एक साईडने आपल्या पट्ट्या लावून झाल्या, तसेच आपल्याला अर्धी बाजू राहिलेली ती बाजू पण आपल्याला कंप्लीट करायची. बघू शकता तुम्ही आपल्या पट्ट्या लावून झाल्या. नंतर तिथे व्यवस्थित अशी फिनिशिंग आपल्याला द्यायची आहे. बरोबर पेपरच्या मापामध्ये उरलेला जो जास्तीचा जो कपडा बाहेर निघाला होता तो कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. पायपिंगसाठी आपल्याला क्रॉस पट्टी लागणार आहे. बघा, पट्टीला पूर्ण आपण फोल्ड करून घेतलं आहे दोन्ही टोकं मिळून. नंतरून ती अशी आपल्याला कपड्यावरती ठेवून घ्यायची आहे. जी बाजूने आपल्याला डिझाईन लावली त्याच बाजूवरती ही पट्टी लावून घेतली. नंतरून पट्टी अशी मध्ये फोल्ड करून जितकी पायपिंग आपल्याला हवी तितकी पायपिंग आपण करून घ्यायची. त्याच्या आधी आपण खालच्या पट्ट्याची जी खालची बाजू आहे त्या पट्ट्या लावलेल्या आहेत ती पहिले शिवून घेऊ. म्हणजे काय होईल, त्या पट्ट्या इकडे तिकडे सरकणार नाही आणि त्याची फिनिशिंग पण इकडे तिकडे होणार नाही, व्यवस्थित राहील. जेवढी आपल्याला बारीक जाड पायपिंग हवी तेवढी आपण ती मध्ये फोल्ड करायची आणि बरोबर खाचेमध्ये शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली पायपिंग अगदी व्यवस्थित होईल. बघा, आपली पायपिंगसुद्धा तयार झाली. आता तो ब्लाऊज आपण घेऊया आणि बरोबर सेंटरला ठेवून व्यवस्थित ठेवून आणि तिथे पिना लावून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित असं ते ठेवायचं, ॲडजस्ट करून आणि पिना लावून घ्यायचे आहे, म्हणजे काय होईल, शिवायला सोपं जाईल. बघा, हे आपण शिलाई मारून आणि जॉईंट करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ते सरकणार नाही आणि छान दिसेल. बघा, आपलं आता ते जॉईंट करून झालं, आपण पिना काढून घेऊया आणि त्याच्यावरती आपल्याला लावायची गोल्डन लेस. बघा, पूर्ण गळ्याला आपण ही लेस लावणार आहे. तुम्ही कोणतीही लेस लावू शकता. इथे मी गोल्डन लेस लावते. जिथे टोक आहे तिथे सुई खाली ठेवायची, नंतर आपण कपडा फिरवायचा आहे, म्हणजे टोक आपोआपच निघेल.
बघा आपली लेस लावून झाली. त्याच्यानंतर आपल्याला ही साधारण 1.5 इंच अंतर सोडून आणि ही खडूने आपण रेष मारून घेतली. जसा आपला गळ्याचा आकार आहे त्याच आकाराने आपण ती लेसला टीप मार हे घेतली, आपण रेष मारून घेतली. नंतर एक पट्टी घेतली, ती घेतली 2.5 इंच रुंदीची आणि तिची अशी आपल्याला कडेने तिला टीप मारून घ्यायची, फोल्ड करायची आणि टीप मारायची. बघा याप्रमाणे टीप मारून झाल्यानंतर आपल्याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने तिला सरळ करून घ्यायचे आणि त्याचे आपल्याला 2 इंचाचे तुकडे करायचे याप्रमाणे. सगळे आपण 2-2 इंचाचे तुकडे करून घेणार आहे. आता आपण काय करायचं आहे, सेंटरला लावायचे, पण आपल्याला आधी पॉईंट टाकून घ्यायचे. त्याच्यासाठी आपल्याला ही डिझाईन बनवून घ्यायची, तर असे फोल्ड करून आणि शिलाई मारून घ्यायचे. जे आपण 2-2 इंचाचे तुकडे काढले तीच पट्टी अशी फोल्ड करायची आणि तिला शिलाई मारून घ्यायची. बघा आपले ते पट्टे फोल्ड करून झालेले आहे. आपल्याला असं लावायचे आहेत की तिथे पॉईंट टाकून घ्यायचे साधारण 2-2 इंचावरती. जी रेषा आपण मारली त्याच रेषेवरती 2-2 इंचावरती आपण पॉईंट टाकून घ्यायचे. बघा आता आपण इथे लावायला सुरुवात करणार आहे. ज्या फोल्ड केलेल्या पट्ट्या आहेत त्या एक एक आपण जिथे पॉईंट टाकले तिथे आपल्याला त्या लावून घ्यायच्या आहेत. बघा आपल्या सगळ्या त्या पट्ट्या लावून झालेल्या आहे. त्याच्यानंतर आपण जिथे जॉईंट केले आहे त्या पट्ट्या तिथेच आपल्याला ही लेस लावून घ्यायची. पूर्ण डिझाईनवरती आपण ही लेस लावून घ्यायची आहे.
बघा, आपली लेस लावून झाली. लगेच आपण नॉट बनवून घेऊया. सिंपल असे आपल्याला नॉट बनवायचे आहेत. त्याच्यासाठी आपण घेतली दोरी. चौकोनी साधारण 3.5 बाय 3.5 इंचाचे आपण हे दोन चौकोनी तुकडे घेतले. बघा, ह्याप्रमाणे आपल्याला हे लटकन बनवायचं आहे. सिंपल आणि साधं लटकन आपण बनवणार आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण दोघे लटकन तयार करून घेऊया आणि वरतून खाली 2.5 इंच मोजून घ्यायचा आणि आपल्याला ते नॉट लावून घ्यायचे. बघा, आता आपल्याला लागणार आहे सुई दोरा आणि आपल्याला आणखी मणी लागणार आहे. जे आपण डिझाईन बनवली ती बरोबर अशी पकडून लेसवरती पकडायची आणि सेंटरला आपल्याला एक टाका टाकून घ्यायचा आहे. बरोबर सेंटरला पकडायचं, टाका टाकायचा आणि दोन्ही बाजूचे पाकळ्या म्हणजे लेसवरती जी पाकळी आली ती त्या पाकळ्या उचलून आपल्याला इथे एक मणी लावून घ्यायचं आहे आणि त्याचं छानसं आपल्याला फूल तयार होणार आहे. याप्रमाणे आपल्याला सगळ्या डिझाईनवरती मणी लावून घ्यायचे आहेत. व्यवस्थित गाठ मारून हा दोरा कट करून घ्यायचा आहे. बघा, आपले सगळे मणी आता लावून झालेले आहे आणि आता आपण बघणार आहे डिझाईनचा फायनल लुक. तर मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचा जो पेपर आपण लावलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि जो थोडाफार उरतो तो आपल्याला ब्लाऊज धुतल्यानंतर तो निघून जातो, त्याच्यामुळे जितका निघेल तितका तो काढून घ्यायचा आहे.
आतमध्ये जर एक्स्ट्राचा कपडा दिसत असेल तर तो सुद्धा आपण कट करून घ्यायचा आहे. नॉट बांधून बघूया आणि आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक बघूया. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची डिझाईन कशी वाटली ते.
मित्रांनो, कसं वाटलं आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊज डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.